या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक नुकसान भरपाई जमा, पहा किती जमा होत आहे. जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानापोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. 23 एप्रिलपर्यंत 181 कोटी रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी 166 कोटी 64 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे, तर 14 कोटी 40 लाख रुपये जमा करण्याचे काम सध्या सुरू आहे. खरीप हंगाम सन 2024मध्ये झालेल्या पीक नुकसानापोटी शेतकऱ्यांना भरपाई मंजूर करण्याचे काम सुरू आहे. 23 एप्रिलपर्यंतच्या अहवालानुसार हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 181 कोटी रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून 154 कोटी 36 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. याच्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या एकूण 181 कोटी रुपये भरपाईपैकी 23 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 166 कोटी 64 लाख रुपये जमा झाले आहे. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 26 कोटी 68 लाख रुपयापैकी 18 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मंजूर झालेल्या 154 कोटी 36 लाख रुपयापैकी 148 कोटी 28 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. उरलेले 14 कोटी 40 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचं कृषी विभागाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.